नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबतच्या ताज्या अपडेटविषयी. राज्य सरकारच्या तपासणीत मोठा खुलासा झाला आहे. महिला व बाल विकास खात्याच्या अहवालानुसार तब्बल 26.3 लाख अपात्र महिलांना या योजनेतून दर महिना ₹1500 मिळत होते. आता या सर्व अपात्र लाभार्थ्यांचा हप्ता थांबवण्यात आला आहे. अपात्र ठरलेल्या महिलांमध्ये कुटुंबात एकापेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेले, काही ठिकाणी पुरुषांनीही अर्ज केल्याचे समोर आले. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी वाहने किंवा जास्त उत्पन्न आहे, अशा कुटुंबांचाही समावेश आहे. यामुळे सरकारला जवळपास 4800 कोटी रुपयांचा गैरवापर झाल्याचे लक्षात आले आहे. आता ही रक्कम वसूल करण्याची तयारी सुरू झाली आहे. मात्र खरी पात्र बहिणींना योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे. त्यांच्या खात्यात हप्ता नियमित जमा होईल, असे सरकारने स्पष्ट केले आहे. तसेच ज्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता तांत्रिक कारणामुळे मिळाला नाही, त्यांनाही येत्या हप्त्यासोबत बकाया रक्कम दिली जाणार आहे. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने स्पष्ट केले आहे की ही योजना बंद होणार नाही, उलट अधिक पारदर्शक आणि काटेकोर केली जाईल. आगामी काळात अजून सुधारणा करून खरी गरजू बहिणींपर्यंतच ही मदत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. म्हणजेच खरी पात्र लाभार्थी बहिणींना काळजी करण्याचे कारण नाही. गणेशोत्सवाच्या आधीच त्यांना 3000 रुपयाचा डबल हप्ता मिळणार आहे.